Minority Defence Committee Nandurbar यांच्या वतीने वक्फ बेदारी कॉन्फरन्सचे एक दिवसीय आयोजन करण्यात आले. हा महत्त्वपूर्ण कार्यक्रम नंदुरबारचे माजी नगराध्यक्ष मक्खू सेठ परवेज भाई यांच्या पुढाकाराने संपन्न झाला. या कॉन्फरन्समध्ये मालेगावचे माजी आमदार Sheikh Asif प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी झाले होते. त्यांनी वक्फ मालमत्तेचे संरक्षण, व्यवस्थापन आणि समाजाची जबाबदारी यावर सखोल विचार मांडले. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की वक्फ मालमत्ता ही समाजाची अमानत आहे आणि तिच्या रक्षणासाठी सर्वांनी एकत्र येणे गरजेचे आहे. कार्यक्रमात मौलवी जकरिया, राजू इमानदार, हाफिज अब्दुल्ला यांच्यासह नंदुरबारातील अनेक धर्मगुरू आणि समाज प्रबोधन करणारे वक्ते उपस्थित होते. सर्व वक्त्यांनी वक्फ संबंधित महत्त्वपूर्ण मुद्द्यावर प्रकाश टाकला आणि जनजागृतीसाठी प्रभावी भूमिका बजावली. कार्यक्रमाच्या शेवटी माजी नगराध्यक्ष मक्कू सेठ यांनी सर्व मान्यवर व उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले आणि पुढील काळातही अशा उपक्रमामध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले. maharashtra TV24 करिता मिर्झा आफिक, नंदुरबार.